नमस्कार, मी किरण, Mr.UtiKar YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण माहिती आपल्या कामाची या सदराखाली किंवा या भागामध्ये एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. तर तो नवीन विषय म्हणजे जे की आपल्या माननीय नितीन गडकरी साहेबांनी जे की आपल्या 15 ऑगस्टपासून किंवा आपल्या स्वातंत्र्य दिनापासून FASTagचा जो वार्षिक पास आहे ती योजना सुरू करण्याचं ठरवलेलं आहे आणि ते 15 ऑगस्टपासून सुरू पण केली झालेली आहे. तर हे योजना आहे किंवा FASTagचा जो वार्षिक पास आहे हे नेमकं काय आहे, त्याचे फायदे काय आहे, त्याचे चार्जेस काय आहे किंवा ते कुठून परचेस करता येईल, आपल्याला कुठून खरेदी करता येईल आणि ते कोणत्या वाहनावर किंवा कोणत्या महामार्गावर ते यूजफुल असणार आहे, या सर्व गोष्टीचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये सखोल थोडंसं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, शेवटपर्यंत व्हिडिओसोबत राहा, जेणेकरून तुम्हाला जो आपला नवीन योजना आहे की FASTagचा वार्षिक पास आहे याबद्दल तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. ओके, तर चला तर मग आपण चालू करूया की नेमकं हे FASTagचा वार्षिक पास आहे म्हणजे काय आहे, त्याचं कशाबद्दल ते चालू करण्यात आलेलं आहे. तर त्याचा मेन उद्देश असा आहे की जे आपले टोल प्लाझावर जे 1-2 किलोमीटर जरा लाईनी लागायच्या त्या आत्ता नाही लागल्या पाहिजे आणि ते सारखं प्रवाशासाठी ते खूपच त्रासदायक असायची ते गर्दी असणं किंवा ट्रॅफिकमध्ये त्यांना थांबत अटकळत थांबावं लागायचं, ते आता लागू नये आणि प्रवास हा एकदम सुखकर आणि सुसाट व्हायला पाहिजे, यासाठी आपल्या नितीन गडकरी साहेबांनी ते सुविधा चालू केलेली आहे. तर हा जो FASTag आहे किंवा हा वार्षिक पास आहे तर तुम्ही कसा खरेदी कराल असं तुम्हाला प्रश्न पडत असेल तर त्याचं उत्तर आहे की तुम्ही आपल्या गुगल प्ले स्टोअरवर जायचं किंवा जर तुमच्याकडे ॲपल असेल तर ॲपल ॲपचं जे स्टोअर आहे त्यावरून तुम्ही राजमार्ग यात्रा हे ॲप डाउनलोड करून तुम्ही त्यावरनं ते आत्ता जो आपला FASTagचा वार्षिक पास आहे तो तुम्ही खरेदी करू शकता. जर समजा तुमच्याकडं ऑलरेडी ओल्डवाला FASTag आहे तर तुम्ही नवीन घेण्याची गरज नाही आहे, तुम्ही त्यावरच हा जो वार्षिक पास आहे तुम्ही त्याच्यावर ॲक्टिव्ह करून घेऊ शकता. ते तुमचं वर्षभर पुढे कंटिन्यू होणार आहे किंवा त्याला रिन्यू करता येणार आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला दोन्ही ऑप्शन भेटणार आहेत, एक तर नवीन परचेस करायचं असेल तर खरेदीसुद्धा करता येणार आहे आणि दुसरी गोष्ट जो तुमच्याकडं ऑलरेडी तुमचा ओल्ड FASTag असेल तर तुम्ही तो रिन्यू पण करू शकता. त्याच्यावर तुमची जी बेसिक माहिती आहे गाडीची, तुमची आणि गाडीची जी बेसिक माहिती असणार आहे ते तुम्ही त्यात टाकून ते तुम्हाला रिन्यू करू शकता किंवा खरेदी करू शकता. हे तुम्हाला खरेदी करण्याचं समजलं असेल तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मग यासाठी तुम्हाला किती चार्जेस लागतील, नाही का. हा जर पास घ्यायचा आहे तर मग तुम्हाला किती चार्जेस लागतील आणि ते किती दिवस, किती त्याची व्हॅलिडिटी काय असणार आहे की हे आपण आता जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की हा जो ॲन्युअल वार्षिक पास आहे किंवा वार्षिक FASTagचा जो वार्षिक पास आहे तो त्याची जी व्हॅलिडिटी आहे ते 1 वर्षाचा असणार आहे. म्हणजे तुम्ही नावातच ते <laughs> दिलेलं आहे त्यांनी की वार्षिक पास आहे, म्हणजे वार्षिक पास म्हणजे काय तर ते 1 वर्षासाठी असणार आहे. त्याच्यात दुसरा एक कॉज आहे की बाबा हे जे जर समजा तुमचं एक वर्षभराच्या आधीच 200 फेऱ्यापेक्षा जास्ती जर तुमच्या प्रवास झाला नाही का, एखाद्या टोल प्लाझावरनं किंवा देशभरातल्या कुठल्या जरी टोल प्लाझावरनं 200 फेऱ्यापेक्षा जास्ती तुमचा प्रवास झालेला असेल तर तो तुमचा पास तुम्हाला रिन्यू करून घ्यावा लागणार आहे. म्हणजे जेणेकरून काय की याचाच अर्थ असा झाला की तुम्ही तो आपला पास जो आहे तो तुम्हाला फक्त एक वर्षासाठी मर्यादित असणार आहे आणि 200 फेऱ्यापर्यंतच तुम्हाला तो मर्यादित असणार आहे. ओके, तर हे झालं तुमचं. तर आता तुम्ही त्याचे चार्जेस म्हटलं तर हे तुम्हाला वर्षभरासाठी किती चार्जेस द्यायचे, तर आत्ताच्या गव्हर्नमेंटनं ते तुम्हाला फक्त 3000मध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही 3000 रुपये आत्ता द्यायचे आणि वर्षभर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट टोल महामार्गाचा यूज करायचा किंवा टोल पास करत राहायचे आणि तुम्ही फिरत राहायचं, म्हणजे प्रवास करत राहायचं नाही का. तर आता हे झालं की तुमचं पास कधी खरेदी करा, त्याची व्हॅलिडिटी आणि त्याचे चार्जेस झाले. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा हा ठीक आहे, तर आम्ही पास पण घेतला, पैसे पण भरले आणि दुसरी गोष्ट मग याचं काय, तर मग हा जो वार्षिक पास आहे किंवा हा जो FASTag आहे तुम्हाला वर्षभरासाठी लिमिटेड आहे आणि तुम्ही म्हटलात की 200 फेऱ्यासाठी लिमिटेड आहे, तर मी हा जो पास आहे तो मग किती वाहनावर किंवा एकपेक्षा दोन वाहनावर यूज करू शकतो, तर त्याचं उत्तर आहे नाही आहे. तुम्ही जो हा FASTag आहे तो एकच वाहनासाठी यूज करू शकणार आहे. म्हणजेच काय आहे, जर तुम्हाला जो हा FASTag आहे तो तुम्हाला फक्त तुमच्या कार, जीप आणि व्हॅनसाठी किंवा जर तुम्ही प्रायव्हेट गाड्या आहेत, आपण त्याला म्हणू की प्रायव्हेट जे व्हेकल आहेत त्यासाठीच हा युजफुल होणार, कमर्शियल गाड्यासाठी याचा यूज होणार नाही आहे आणि ते एकपेक्षा जास्ती गाड्यावर त्याचा यूज होणार नाही आहे. कारण त्याचं रिझन असं आहे की तुम्ही ज्यावेळेस हा FASTag घेता त्यावेळेस तुम्हाला त्या गाडीचे डिटेल तुम्हाला तिथं फिलअप करावं लागणार आहेत, त्या गाडीचे जे डिटेल आहे तुम्हाला त्या फास्टॅगसोबत लिंक करावं लागणार आहे. सो तुमचा हा भ्रम असू शकतो की मी या वर्षाचा पास घेतला तर किती पण गाड्यावर तुम्ही तो यूज करू शकतो, तर त्याचं उत्तर नाही आहे, तुम्हाला ते यूज करता येणार नाही आहे. ते एकाच गाडीवर एका गाडीसाठी एकच FASTag तुम्हाला यूज करता येणार आहे. तर आणि दुसरी गोष्ट अशी की आताच्या नवीन नियमानुसार हा जो FASTag आहे तुम्ही तुमच्या विंडशील्डवर दर्शनी भागामध्ये लावला पाहिजे नाही का. जर तुम्ही ह्या दर्शनी भागामध्ये नसेल तर तुम्ही बी तुमचा तो ब्लॉक पण होऊ शकतो. आणि तुम्ही आता जसं आपण पाहिलं वरती की एक FASTag एकाच गाडीसाठी आहे, जर तुम्ही त्याचा गैरफायदा किंवा त्याचा गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेससुद्धा तुमचा हा FASTag block होऊ शकतो. ओके, तर आता दुसरा त्याच्यातला महत्त्वाचा पार्ट होता की तुम्ही सांगितलं की लिमिटमध्ये 200 फेऱ्याच त्याच्या 200 फेऱ्या होईपर्यंतच हा फास्टॅगची मर्यादा आहे, 200 फेऱ्यापर्यंतच तुम्ही ते यूज करू शकता. म्हणजे हा 200 फेऱ्या मग कशा मोजल्या जातील, त्या 200 फेऱ्या हा कशा काउंट केल्या जातील नाही का. जर त्याचा उत्तर असं आहे की समजा एखादा टोल प्लाझा आहे आणि तुम्ही तिथून एकदा गेलात आणि परत रिटर्न आलात तर ते तुमची एक फेरी कंप्लीट झाली नाही का. म्हणजे एकदा गेलं आणि एकदा आलं म्हणजे तुम्ही तिथे एक फेरी झाली, म्हणजे अशा तुमच्या 200 फेऱ्या होईपर्यंत तुमचा तो पास व्हॅलिड असणार आहे. एखादा टोल प्लाझा बंद जरी असेल जरी तुम्ही तिथून गेलात आणि आलात तरी ते तुम्हाला ऑनलाईन कॅप्चर करेल आणि ऑनलाईन कॅप्चर केल्यामुळे तुमची ते फेरीसुद्धा कंप्लीट होणार आहे. म्हणजेच अशा प्रकारे तुमच्या ह्या 200 फेऱ्या काउंटेबल असणार आहेत, काउंट केल्या जातील आणि तुमची त्याची मर्यादा 200 जर फेऱ्यापर्यंत जर तुम्हाला जास्ती झाला किंवा 200 फेऱ्या जर तुमच्या संपल्या तर तुम्हाला तिथं तुमचा FASTag renew करून घ्यावा लागणार आहे. आणि आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की हा जो FASTag आहे मग तो कोणासाठी फायदेशीर आहे किंवा कोणत्या लोकांसाठी फायदेशीर आहे, तर तो हा 50-50 आपण म्हणूया त्याला की ज्या लोकांचा प्रवास जास्ती आहे, ज्या लोक वर्षभरात की पूर्ण वर्षभरात जर ते लोक 2500 किंवा 3000पेक्षा जास्त प्रवास करत असतील तर अशा लोकांसाठी हा FASTag खूप फायदेशीर असणार आहे. का तर आधी काय व्हायचं की आधीच्या ओल्ड फास्टॅगला काय व्हायचं की एक टोल प्लाझा पास करायचं म्हणजे त्याला मिनिमम किंवा ऑन अन ॲव्हरेज त्याला 50 रुपये लागायचे. पण आत्ताच्या ह्या वार्षिक पासमुळं काय होणार आहे की त्याला फक्त 15 रुपये लागणार आहेत. म्हणजे तो वार्षिक पास जो असणार आहे तो त्याला फक्त 15 रुपये त्याला चार्जेस पडणार आहेत. म्हणजे हे फायद्याचीच गोष्ट असणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सुरुवातीला पाहिल्याप्रमाणे की त्याची जी गर्दी आहे फास्टॅगवर ज्या लाईन लागायच्या, एखाद्याचं रिचार्ज संपलं आहे, एखाद्याकडं बॅलन्स शिल्लक नसेल तर त्यावेळेस काय व्हायचं की त्याच्या मागं ज्या गाड्या असणार आहेत त्या त्या गाड्या तशाच थांबल्या जायच्या आणि 1-2 किलोमीटरपर्यंत लाईन तशाच लागल्या जायच्या. तर हे आता नवीन फास्टॅगमुळं ते होणार नाही आहे. हा पासचा जो पास आहे तो ह्याचा हे फायदे आहेत. तर गव्हर्नमेंटला आशा अशी आहे की या पासमुळे जे प्रवासी आहेत त्यांचा प्रवास हा सुखकर होणार आहे, त्यांना त्रास कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा गोष्ट आहे की बाबा जर तुम्ही हे पास घेतला म्हणजे नाही का एकदा तुम्ही वर्षभराचा पास काढला तर तुम्ही असा विचार करत असाल की हा जो पास आहे तो आम्ही वर्षभर वापरू शकतो आणि 200 फेऱ्यापर्यंत कधी पण वापरू शकतो. तर मग तुम्ही असं पण म्हणाल की मग मी प्रत्येक टोल प्लाझावर किंवा सर्व टोल प्लाझावर हा पास वापरू शकतो, तर त्याचं उत्तर नाही आहे. तुम्ही हा जो पास आहे किंवा हा केंद्रीय सरकारमार्फत तुम्हाला दिला गेलेला आहे, तर तुम्हाला हा जो पास आहे तो फक्त तुम्हाला केंद्रीय मंत्रालयाच्या किंवा केंद्रीय <clears throat> मंत्रालयाच्या अंतर्गत जे रस्ते येतात किंवा महामार्ग येतात किंवा एक्सप्रेसवे येतात, जे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे आहे यांच्या नियंत्रणाखाली जे रस्ते आहेत, महामार्ग एक्सप्रेसवे आहेत, त्याच रस्त्यावरच्या टोल प्लाझावर तुम्हाला पास युजफुल होणार आहे. ते तुम्हाला लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे राज्य महामार्ग किंवा एक्सप्रेसवे आहे त्यावर तुम्हाला हा पास चालणार नाही आहे, तुम्हाला त्यासाठी दुसराच पास यूज करावा लागणार आहे. तर हे फक्त पास तुम्हाला केंद्रीय मंत्रालयाच्या अंतर्गत जे रस्ते एक्सप्रेसवे येणार आहे त्या गोष्टीसाठीच हे पास तुम्हाला युजफुल होणार आहे. तर मित्रांनो, ही होती फास्टॅगच्या वार्षिक पासबद्दलची माहिती. अपेक्षा करतो की तुम्हाला हे माहिती आवडली असेल आणि माहितीपूर्ण पण वाटले असेल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि दुसरी गोष्ट, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये या चॅनलवर तुम्हाला भेटतील. आणि दुसरी गोष्ट, घंटा सध्या वाजवा ना, काय फरक पडतो. तुम्ही घंटा सध्या वाजवायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. तर आणि चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.